उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अकाली निधनामुळे राज्याने एक कणखर नेता गमावला असला तरी दादांच्या जाण्याने सर्वाधिक नुकसान पुण्याचं झालंय. कारण तब्बल सोळा वर्ष पुण्याचे पालकमंत्री भूषवणाऱ्या अजितदादांनी विकास कामांमधून संपूर्ण पुण्याचा चेहरामोहरा बदलला आहे. त्यामुळे त्यांच्या अकाली जाण्याने पुण्याने नेमकं काय गमावलं हा मुद्दा ठळकपणे समोर आलाय. या व्हिडिओमधून याच मुद्द्यावर नजर टाकत जाणून घेऊ नक्की पुण्याने काय गमावलं आहे. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवार पहिल्यांदा BARAMTI लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. त्यावेळी BARAMTI लोकसभेत असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरातून अजित पवारांना भरभरून मतदान झालं होतं. मात्र ज्या शहरासाठी आपण काहीच केलं नाही तरी त्यांनी इतकं भरभरून मतदान केल्यानं खासदार झालेल्या अजितदादांनी पिंपरी चिंचवड शहरात लक्ष घालायला सुरुवात केली. पुढे काका शरद पवारांना दिल्लीत मंत्रिपद मिळाल्याने अजितदादांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि दादा राज्यातील राजकारणात सक्रिय झाले. यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात सत्तेवर असलेल्या महायुती सरकारने मुंबई pune एक्सप्रेसची निर्मिती केली आणि पिंपरी चिंचवड शहर विकासाच्या केंद्रस्थानी आलं आणि या शहराचा योग्य विकास करण्याचा ध्यास मग अजितदादांनी घेतला. पुढे एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेवर अजितदादांची एकहाती सत्ता आली आणि औद्योगिक नगरी असलेल्या या शहराची भविष्यात लोकसंख्या वाढेल हे लक्षात घेत दादांनी दळणवळणाची गरज ओळखून सुसज्ज रस्ते बांधण्यास प्राधान्य दिलं. पुढे आघाडी सरकारच्या काळात जुन्या मुंबई pune महामार्गाचे रुंदीकरण करत दापोडी ते निगडी अशा ग्रेड सेपरेटरची बांधणी केली. नाशिक फाट्यावरून वाहनांना जाण्यासाठी भोसरी गावात चार लेनच्या उड्डाणपुलाची निर्मिती केली. अशा पद्धतीने अजितदादांनी पिंपरी चिंचवडमध्ये दळणवळणाच्या बाबतीत समृद्ध करत ते पिंपरी चिंचवडचे खऱ्या अर्थाने भाग्यविधाते झाले आणि यामुळेच शहराची ओळख आज देशभर झाली आहे. अजितदादांचे राजकीय विरोधक देखील हे नाकारू शकत नाहीत. तर इकडं pune महानगरपालिकेत पिंपरी चिंचवडप्रमाणे अजित पवारांना कधीही एक हाती सत्ता मिळाली नाही, तरीही जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी जे काम केलं त्याचा ठसा पुढील अनेक दशकं दिसत राहणार आहे. दादांची प्रशासनावर असलेली मजबूत पकड, निर्णयक्षम नेतृत्व आणि भविष्यातील गरजा ओळखण्याची दृष्टी यामुळे पुण्यात विकास कामांना एक ठोस दिशा मिळाली होती. अजितदादांनी सत्तेत असताना पुण्यात उभा राहिलेल्या अनेक सरकारी इमारती केवळ कार्यालयीन वास्तू नव्हत्या, तर पुढील पन्नास ते शंभर वर्षाचा विचार करून उभारलेल्या पायाभूत सुविधा आहेत. यामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी कार्यालय, V V I P circuit house, सारथीची इमारत, शिक्षण भवन, नोंदणी भवन, येरवड्यातील सेंट्रल बिल्डिंग यासारख्या अनेक प्रकल्पांमधून अजितदादांची दूरदृष्टी स्पष्टपणे दिसते.
कामाचा दर्जा, कामाचा टिकाऊपणा आणि आधुनिक सुविधा यावर अजितदादा भर देत असत. इमारतीचे डिझाईन अंतिम करण्यासाठी अजितदादांनी तासनतास बैठका घेतल्या होत्या. यामुळेच पुण्यात कोट्यावधी रुपयांच्या सरकारी इमारती उभ्या राहिल्या. इतकंच नाही तर भविष्यात पुण्याची ओळख बनलेल्या रिंग रोड सारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांना येणाऱ्या अडचणी, प्रशासकीय अडथळे आणि निधीविषयक प्रश्न हे सुद्धा अजितदादांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच मार्गी लागले. त्यामुळे केवळ प्रकल्प मंजूर करून थांबायचं नाही तर तो प्रत्यक्षात येईपर्यंत लक्ष ठेवणं ही दादांच्या कामाची पद्धत होती. त्यामुळे अनेक रखडलेले सरकारी प्रकल्प वेगाने पूर्णत्वाकडे गेले. अजितदादांच्या कामाच्या गुणवत्तेबाबत आग्रह इतका ठाम होता की ते स्वतः प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करायचे. यामुळेच प्रशासनात वेळेचं पालन, कामात शिस्त आणि निर्णयामध्ये गती दिसून येत होती. विकास कागदावर नाही तर प्रत्यक्षात दिसला पाहिजे हा अजितदादांचा आग्रह होता. आता अजित पवार आपल्यात नाहीत, पण त्यांनी पुण्यात उभं केलेलं काम दादांच्या अस्तित्वाची साक्ष देतं आणि त्यामुळेच पुण्याच्या विकासाच्या इतिहासात अजितदादा हे नाव कायमस्वरूपी कोरलं गेलंय. म्हणूनच दादांच्या अकाली जाण्याने पुण्याने केवळ एक पालकमंत्री गमावलेला नाही तर पुण्याच्या भविष्याचा विचार करत विकास करणारा एक नेता गमावला हे नक्की.